महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लग्न, जावळ, बारसे अशा समारंभामध्ये पाहुणा बनून येऊन दागिन्यांवर डल्ला मारणारा सराईत चोरटा बाळासो उर्फ अजित पाटील याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्या चौकशीत तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून चोरीतील 3,78,000चे 42 ग्रॅम सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहे. नवीन कपडे, डोक्यावर फेटा आणि हसऱ्या चेहऱ्यानं तो समारंभात सर्वत्र वावरायचा. जणू काही या समारंभाचा आपणच आयोजक आहे असा त्याचा थाट असायचा. मुहूर्तापूर्वी तो पाहुणे आणि निमंत्रणांनी आणलेल्या चीजवस्तू हेरून ठेवायचा. अंगलक्षता सुरू होताच वधूवराच्या खोलीत जाऊन दागिन्यांवर डल्ला मारायचा. पाहुणा म्हणून येऊन समारंभात चोरी करणाऱ्या चोरट्यानं गेल्या महिनाभरात धुमाकूळ घातला होता. चोरी झालेल्या समारंभामधील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केल्यानंतर संशयित चोरटा आदमापूर येथील बाळासो उर्फ अजित पाटील असल्याची माहिती अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी आणि अमित सर्जे यांना मिळाली. त्यानुसार उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि शेष मोरे यांच्या पथकानं आदमापुरातून चोरट्याला अटक केली आहे. त्याच्या चौकशीत लक्ष्मीपुरी कळंबा येथील जय पॅलेस आणि हणबरवाडी येथील सृष्टी फार्म हाऊसमध्ये झालेल्या तीन चोऱ्यांचा उलगडा झालाय. त्यानं आणखीन काही ठिकाणी चोऱ्या केल्याचा पोलिसांना संशय. त्यानुसार अधिक तपास सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितलंय. पुढील तपासासाठी त्याचा ताबा लक्ष्मीपुरी पोलिसांकडे देण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.